नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस अचलपूर. अरे बापरे, काय राजकीय पक्ष आहे सध्या रॅल्या निघत आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून त्यांचं शक्ती प्रदर्शन सध्या चालू आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल, प्रहार जनशक्ती पार्टीची भल्ली मोठी जाहीर सभा, जाहीर रॅली म्हटलं मोठी रॅली बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात सध्या शहरात पदाक्रांत करत आहे. हजारोच्या संख्येनं जे टू व्हीलर धारक आहेत हे या रॅलीमध्ये सर्व सहभागी झाले असून हे सर्व दृश्य तुम्ही या ठिकाणी बघू राहिले. हजारोच्या संख्येत हजारोच्या संख्येत हजारोच्या संख्येत प्रहारचे कार्यकर्ते आजच्या या रॅलीत सहभागी झाले असून प्रोत्साहन सध्या देत आहे. हे रॅली सध्या चालली आहे. पहा. रॅली या पद्धतीने सध्या सर्व या पद्धतीने सध्या तुम्ही जर पाहत असाल तर सर्व रॅली सध्या शहराकडे जात आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी असणारे सर्व प्रहारचे नगरसेवक, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार याच्यासाठी शक्ती प्रदर्शन करण्यासाठी स्वतः बच्चूभाऊ या ठिकाणी या रॅलीत सहभागी झाले आहेत आणि एक वेगळा उत्साह सध्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दिसत आहे. तर माझ्यासोबत बच्चूभाऊ आहेत. बच्चूभाऊ, ज्या पद्धतीचं राजकारण होत आहे, ज्या पद्धतीचा प्रचार होत आहे, असं वाटत नाही काय की राजकारण विकासासाठी व्हायला पाहिजे म्हणून?
नाही, ज्यांच्या मनगटात जोर नाही ते धर्माचं राजकारण करतं. आमचं विकासाचं राजकारण आहे, कामाचं राजकारण आहे. आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही.
बरं भाऊ, काही राजकीय खेळी काही ज्या पद्धतीने मोठे मोठे उमेदवार उभे आहेत, असं वाटतं का की डामडौल काम होईल? कारण विविध राजकीय पक्षाची खेळी वेगळी वेगळी सध्या दिसून आली आहे.
नाही नाही, असं खेळी आता लोक ठरवणार उद्या.
तर लोक उद्या खेळी ठरवतील अशा पद्धतीनं बच्चू भाऊ सांगितलं आहे. बच्चू भाऊ सध्या नेतृत्व करून या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल, सध्या जे प्रहारची रॅली आहे, हे भल्ली मोठी रॅली सध्या या ठिकाणून मार्गस्थ होत आहे. सध्या टू व्हीलर वर जर तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत, हे मोठी रॅली सध्या आता मार्गदर्शन करण्यास्थळी या ठिकाणी चालू आहे. एक टू व्हीलरचा मोठा ग्रुप सध्या शहरातून जात आहे. बच्चू भाऊ सांगितलं आहे की लोक विकासाचं राजकारण करत नाही आहेत, लोक धर्माचं राजकारण करत आहेत. हे सर्व सर्व दृश्य सध्या तुम्ही gavran ninety वर पाहिलं असून हे रॅली आता व- आपल्या अं, गांधी पुलावर भल्ल्या मोठ्या एका सभेचं आयोजन केलं आहे. त्यानंतर हे रॅली तसं या संध्याकाळी तसं या संध्याकाळी जो आहे हा प्रचार थांबून जाईल.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा.
प्रहारच्या भल्ला मोठ्या रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत शक्ती प्रदर्शन करत शक्ती प्रदर्शन करत हे सध्या रॅली अचलपूरच्या दिशेनं रवाना झाली आहे.
वंदनीय जाहीर सभा.
बच्चू भाऊ नेमकं त्या ठिकाणी मार्गदर्शन काय करतात, हा येणारा म्हणजे आपल्याला आता ऐकायला लागेल, पण सध्या राजकीय वातावरण सध्या भल्लं मोठं रंगलं आहे.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा.
बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल गावरान नाईन्टीवर.
आज.